नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका छोट्याशा गोष्टीमधून त्या गोष्टीचा अर्थ आणि अवघड शब्दांचाही अर्थ पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या वाचनामध्ये सुधारणा होईल, आपली वाचण्याची प्रॅक्टिस होईल. ही गोष्ट तुम्ही कदाचित तुमच्या आजी आजोबा किंवा आई वडिलांकडून लहानपणी ऐकलेली असेल. तर आज आपण ही गोष्ट इंग्लिशमध्ये शिकूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर गोष्टीचे नाव आहे The Clever Crow and the Water Pot, म्हणजे चतुर कावळा आणि पाण्याचं मडकं. वन्स अपॉन अ टाइम म्हणजे एकेकाळी. In a hot summer, hot म्हणजे उष्ण आणि समर म्हणजे उन्हाळा. इन अ हॉट समर म्हणजे एका उन्हाळ्यामध्ये. A crow was flying in search of water. Was म्हणजे होता, फ्लाइंग म्हणजे उडणे, सर्च म्हणजे शोधणे. एक कावळा पाणी शोधण्यासाठी उडत होता. He was very thirsty. Very म्हणजे खूप, थर्स्टी म्हणजे तहानलेला. तो खूप तहानलेला होता. After a long flight. After a long म्हणजे बराच वेळ, फ्लाईट म्हणजे उडान किंवा उडणे. बराच वेळ उडाल्यानंतर he saw a pot under a tree. Saw म्हणजे पाहिले. सॉ हा सीचा पास्ट टेन्स आहे. पॉट म्हणजे भांडे किंवा मडकं. अंडर अ ट्री म्हणजे झाडाखाली. त्याने एका झाडाखाली एक मडकं पाहिलं. The crow became happy and flew down quickly. Became म्हणजे होणे. बिकेम हा बिकमचा पास्ट टेन्स आहे. हॅपी म्हणजे आनंदी, फ्ल्यू म्हणजे उडून, डाऊन म्हणजे खाली, क्विकली म्हणजे पटकन. कावळा आनंदी झाला आणि पटकन खाली आला. He looked inside the pot and saw a little water at the bottom. Looked म्हणजे पाहिले, इनसाइड म्हणजे आत, लिटल म्हणजे थोडे, बॉटम म्हणजे तळाशी. त्याने त्या भांड्याच्या आत पाहिले आणि त्याला त्या भांड्याच्या तळाशी खूप थोडे पाणी दिसले. The crow tried to drink. Tried म्हणजे प्रयत्न करणे, ड्रिंक म्हणजे पिणे. कावळा पाणी पिण्याचा खूप प्रयत्न करत होता. But the water was too low. But म्हणजे परंतु, लो म्हणजे खाली. परंतु पाणी खूप खाली होते. He thought hard. Thought म्हणजे विचार केला. थॉट हा थिंकचा पास्ट टेन्स आहे. त्याने खूप विचार केला. सडनली म्हणजे अचानक.
He got an idea. Got म्हणजे आठवले किंवा मिळाली, आयडिया म्हणजे युक्ती किंवा कल्पना. त्याला एक कल्पना आठवली किंवा सुचली. He picked up small stones one by one. Picked up म्हणजे उचलले, स्मॉल म्हणजे छोटेसे, स्टोन म्हणजे दगड किंवा खडे. वन बाय वन म्हणजे एकामागून एक. त्याने एकामागून एक दगड उचलायला सुरुवात केली. And dropped them into the pot. Dropped म्हणजे टाकले, इन टू म्हणजे च्या आत, म्हणजेच त्या भांड्याच्या आत. आणि त्याने भांड्याच्या आत टाकायला सुरुवात केली. स्लोली म्हणजे हळूहळू. The water rose higher and higher. Rose म्हणजे वर चढले. रोज हा राईजचा पास्ट टेन्स आहे. हायर अँड हायर म्हणजे अधिकाधिक. पाणी अधिकाधिक वर यायला लागले. फायनली म्हणजे शेवटी. The water reached the top. Reached म्हणजे पोहोचले, टॉप म्हणजे टोकाला. पाणी वरच्या टोकापर्यंत पोहोचले. The crow happily drank the water. Happily म्हणजे आनंदाने, ड्रँक म्हणजे पिले. कावळ्याने आनंदाने पाणी पिले. And quenched his thirst. Quenched म्हणजे पूर्ण करणे किंवा भागवणे किंवा संतुष्ट होणे. थर्स्ट म्हणजे तहान. आणि त्याने त्याची तहान भागवली. The crow then flew away, feeling proud and clever. Flew म्हणजे उडणे, अवे म्हणजे दूर, फिलिंग म्हणजे वाटणे, प्राऊड म्हणजे अभिमान, क्लेवर म्हणजे हुशार. नंतर कावळा तेथून खूप दूर उडून गेला. त्याला स्वतःबद्दल अभिमान आणि त्याच्या चातुर्याचा म्हणजेच त्याच्या हुशारीचा त्याला हेवा वाटत होता. मॉरल म्हणजे तात्पर्य. The story teaches us that with patience and intelligence. Patience म्हणजे धीर, इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता. We can solve even the biggest problems. Solve म्हणजे सोडवणे, इव्हन म्हणजे जरीही किंवा तरीही, बिगेस्ट म्हणजे कितीही मोठे आणि प्रॉब्लेम्स म्हणजे समस्या. ही गोष्ट आपल्याला शिकवते की धीर आणि बुद्धिमत्ता वापरून आपण मोठ्या मोठ्या अडचणी सहज सोडवू शकतो. धन्यवाद.